नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण रश्शेबार मस्त चमचमीत भाजी बनवणार आहे. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर आपल्याला भाजी बनवायची. भाजी बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता इथं घेतलं आपण इथं बेसन पीठ छोटी वाटी भरून, तर कांदा लसूण मसाला, लाल तिखट दोन प्रकारचं घेतलं आहे, धना हळद पावडर, जिरे, धना पावडर आणि मोहरी, हिंग. इथं वाटणामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे, अख्खे इथं धनेसुद्धा घेतले, खोबरं, कांदा भाजून घेतला आणि तीळ, लसूण, अद्रक आणि कचोरी मेथी, लसूणसुद्धा फोडणीसाठी आपण ठेसून घेतला. तर लगेचच पूर्ण मसाला आपण भाजून घेणार आहे. छानपैकी मसाला भाजून झाला, पूर्णपणे थंड केला आणि आपण आता याचं वाटण करून घेणार आहे. तर पाणी घालून छानपैकी याचं वाटण करून घेऊ. तर मस्त असं वाटण करून झालं तर बघू शकता. तर लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. त्याच्या अगोदर आपण आता बेसन पिठाचं बॅटरसुद्धा करून घेणार आहे. तर चला त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. तर म्हणजे छान आपल्या डुबुकवड्यांना चवसुद्धा येते. तर चला मस्तपैकी आपण इथं लाल तिखट, हळद आणि मीठ चवीनुसार घालून घेतलं. पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून याचं छानपैकी बॅटर करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला भजे सोडता ह्या पद्धतीचं. तर बघू शकता. तर छान याचं बॅटर तयार झालं तर आपण साईडला ठेवून घेऊ आता आणि लगेचच फोडणी करून घेऊ. तर इथं 1 ते 2 पळ्या आपण तेलसुद्धा घालून घेतलं. तेल छान गरम झालं का लगेच जिरे मोहरी घालून घ्यायची. तर इथं अर्धा चमचा आपण मोहरी घालून घेतली, अर्धा चमचा जिरे घालून घेतले, ठेचून लसूण घेतला तो सुद्धा घालून घेतला. कढीपत्ता असेल तर जरूर घाला. तर बघू शकता आपण इथं लसूणसुद्धा घालून घेतला. छान थोडासा फ्राय झाला का लगेच चिमूटभर आपण हिंग घालून घ्यायचा. तर मस्त हे फ्राय झालं का जेणेकरून आपण हे मसाले घेतले, एक एक चमचा तो घालून घ्यायचा. तर आपण वाटणामध्ये सुद्धा धने वाटण करून घेतले आणि मसाल्यामध्ये थोडेसे धना पावडरसुद्धा आपण ॲड केली. तर दोन्हीचं बॅलन्स करून इथं टाका किंवा तुम्ही धना पावडर टाकली तरी चालेल. तर इथं वाटण करून घेतलेला मसालासुद्धा घालून घेतला. छानपैकी तो तेल सुटूपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि मी साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं. तर थोडं थोडं पाणी घालून आणि छान हे मसाला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर बऱ्यापैकी मसाला परतला गेला आणि असं गरम पाणी साईडने टाकून आणि छानपैकी तो शिजवून घ्यायचा. तर बघू शकता मस्त छान अशी टेस्टी भाजी होती. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी आपण आता शिजवून घेऊ. गॅस हा कमीच ठेवायचा.
मस्त मसाला शिजून झाला, कलरसुद्धा चेंज झाला, बघू शकता तुम्ही. ते तर चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं. तर चवीनुसार मीठ टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि साईडला आपण गरम पाणी करून ठेवलं तर ते गरम पाणीसुद्धा घालून घ्यायचं. तर कितपत तुम्हाला गिरवी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर गरम पाणी टाकल्यामुळं छान आपल्या भाजीला तरीसुद्धा येते, बघू शकता. आणि मस्त मंद गॅसवर आपण छान उकळी करून घेणार आहे आता. आणि पुन्हा परत गॅस मोठा करून मोठी उकळी करून घ्यायचं. मोठी उकळी आली का लगेचच आपण जेणेकरून बेसन पीठ डुबुकवड्यासाठी भिजवून घेतलं त्या डुबुकवड्या आपण सोडून घेणार आहे. तर मोठ्या उकळीमध्ये सोडून घ्यायचं. तर मी थोडंसं पाणी टाकून सैल केलं जेणेकरून आपल्याला हाताला सोडून घ्यायचं आहे. तर छान उकळीमध्येच ह्या पद्धतीने सोडून घ्यायच्या, अशा ह्या पद्धतीने छोट्या मोठ्या आवडीनुसार. आणि छानपैकी त्या 2 मिनटातच शिजून लगेच वरती येते. अशा मोठ्या उकळीमध्ये टाकल्या तर बघू शकता शिजल्या कशा वळखायच्या, तर बरोबर त्या लगेच शिजून वरती येत्या सर्व. तर शिजल्या त्या पद्धतीने वळखायच्या. तर सर्व आपण ह्याच पद्धतीने सोडून घेणारे डुबुकवड्या आता. आणि छानपैकी याला मंद गॅसवर उकळी करून घ्यायची, मस्त शिजून घ्यायच्या. चला तर ह्याच पद्धतीने सर्व आपण डुबुकवड्या आता सोडून घेतल्या आणि छानपैकी त्या मंद गॅसवर आपण शिजवून घेणार आहे. आणि मस्त अशा अशा वरती आल्या म्हणजेच आपल्या डुबुकवड्या शिजून वरती तरंगल्या, तर बघू शकता. तर छानपैकी अजून 2-3 मिनटं आपण याला उकळी करून घेणार आहे कमी गॅसवर. तर छानपैकी कमी गॅस केला का मस्त आपल्या भाजीला तरीसुद्धा येणार आहे, जेणेकरून ह्या पद्धतीचा फेसवरती आला का भरपूर अशी तरी येते. आणि कचोरी मेथीसुद्धा आपण घालून घेतली आणि ताजी कोथिंबीर असेल तर ती जरूर घाला. तर बघू शकता मस्त असं 2-3 मिनटं आपण याला आता शिजवून घेणार आहे. तर बघू शकता कमी गॅस करून आणि छान आपण 2-3 मिनटं आपण याला मंद गॅसवर शिजवून घेतलं तर छान अशी तरी आली आणि आपली आता डुबुकवड्याची भाजी रेडी झाली. तर गॅस आता आपण बंद करून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशी चमचमीत भाजी तयार झाली आपली. तर चला तर आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ.
चला तर आपली डुबुकवड्याची चमचमीत भाजी अशी आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. तर आत्ताच गणपती गेले तर आपण गोडधोड खाऊन सगळ्यांनाच कंटाळा आला, तर अशी चमचमीत भाजी तर कोणाला आवडायची नाही. तर बघू शकता झटपट होणारी आणि भरपूर टेस्टी लागणारी. तर या पद्धतीनं आपली झटपट अशी डुबुकवड्याची भाजीसुद्धा रेडी झाली. तुम्हीसुद्धा बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.